कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मौजे बोरघर, चिंचवली, वावेतर्फे रातू या गावांमध्ये ग्रामस्थांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी विविध विकास कामांबाबत भाजपचे नेते खासदार धैर्यशील पाटील यांना खेड तालुका भाजपच्या वतीनं निवेदन देण्यात आलं असून तब्बल 16 कोटी रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष केसर साठे यांच्या मार्गदर्शनाखाली बोरघरचे सरपंच उदय बोरकर, भाजपचे उपाध्यक्ष दिनेश पोफळकर, विकास तांबे, डॉक्टर गणेश मोरे, सुदेश धोत्रे, विश्वजित गुजर यांनी खासदार धैर्यशील पाटील यांना याबाबतचे निवेदन दिले. या निवेदनात उल्लेख असलेल्या सर्व कामांना निधी देण्याचं आश्वासन खासदार धैर्यशील पाटील यांनी दिलं असल्याचं उदय बोरकर यांनी सांगितलंय.